दाखव वर जखम ती दाखव ना, वर कर ना पाय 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 वर कर ना.
हा. नाही, चांगली जखम आहे राव.
अरे त्याला दवाखान्यात न्यावं लागेल मला.
हा.
दवाखान्यात चल.
नको नको.
हा, तुझं गाव कोणतं आहे?
दवाखान्यात जा.
मिरजगाव.
आणि मग इतकं लांब?
गणपती नाहीत ना.
हा, गणपती काय?
गणपती नाही मिरजगावला. तिथं मला सगळे ओळखी ती.
आता गणपती बुडवायची वेळ आली ना पार.
हा.
गणपती बुडवायची वेळ आली आता, कवा ना गणपती?
नाही, अजून आहेत कुठे.
हा, कुठं?
नेऊन ठेवल्या ती इशी.
नाव काय तुझं?
सुभाष रामभाऊ कोले.
सुभाष रामभाऊ कोले.
हा, नाव टिपून घ्या.
बर.
तसं काय नाही राव, काय नेत नाही काय.
नाही नाही,
बाटल्या गोळा करतोय.
नाही नाही, ज्ञान.
न्यायचा विषय नाही. तू झोपलाय, तू तू झोपलाय बरेच.
बाटल्या गोळा करतोय, काय नाही नेत. सगळ्या मंडळाच्या पोरांना नाही ते.
नाही नाही, तू झोपलाय बऱ्याच वेळ, आजारी का काय म्हणून मग यांनी मला फोन केला.
हा हा, बरोबर आहे.
हा, दवाखान्यात जायचं का मग?
हा. काय नको नको.
त्याला पट्टी करू ना.
नको नको.
इथं का इथं करायची पट्टी?
पट्टी करा, बरं होईल.
कुठं?
इथं.
कुठं जखम दुखती लई.
हा, अरे दुखते मग त्याला पट्टी केली की ते बरं होईन, तुला चालता येईन.
दुखती लई. मग ते कुठं सरकारी दवाखान्यात जाईल.
हा, सरकार दवाखान्यातच ना मग.
हा, उद्या जाईन ना मग.
हा,
उद्या चला.
तोंडाचं रुमाल काढ बरं, मला चेहरा बघू दे पूर्ण.
हा, बघा.
काय का
हा, हा. बघा.
तू नंबर पाठ आहे घरच्यांचा?
हा.
घरच्यांचा नंबर पाठ आहे?
काय?
मोबाईल नंबर पाठ आहे का तुझा?
नाही नाही, मोबाईल नाही मला.
नाही नाही, घरच्यांचा.
आपलं बाटल्या पुस्ता गोळा करतोय.
घरी कोण कोण असतं?
घरी नाही, इथे मी येऊन आनंद कर मायात.
का?
घरी आई बाप आहे.
इथं आनंदकरांचं काय नाव आहे पूर्ण?
हा, बनकर खेत माळस.
हा का?
माळ्याच आहे, फुलमाळी.
बर.